बरी आहे बरी आहे घे. ओ हो चिंगळे बघ कसले इले मस्त. एकच इली ना का दोन?
काय बघ होत्या टाकूनच डब्यातच.
टाक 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 टाक. याच्यात बघ चल. सावळे खत ना त्यांच्यात गावतात. घे कुर्ले कसली मोठी होती बघा. सृष्टीची नजर बघा कसली आहे. दोन कुर्ले गावले मित्रांनो आपल्या बघा, एवढे कुर्ले गावले. तर मित्रांनो आम्ही चालता चालता आता बांधतलो आणि हे पगोले टाक. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही जातो खेकडे पकडू. तर बरेच दिवस नाही गेलेलं आहे, घरीच होत आहे कारण जरा स्टोनचा प्रॉब्लेम चालू होतो आणि अजूनही असा तरी पण म्हटलं किती दिवस घरात बसायचा. तर आता आम्ही जातो खेकडे पकडू. सृष्टी आता तर इथे बसलो आहे मी झाडाखाली आणि सृष्टीची वाट बघतोय. ते समोरच सृष्टी येताला आणि सृष्टीला की आपण जाऊया आणि आज बघूया किती खेकडे भेटतात. खेकड्याचा पण व्हिडिओ मी खूप दिवसांनी बनवतो आहे, साधारण मग वाटतं एक महिन्यापूर्वी बनवलेलं आहे. आणि आज बघूया किती भेटतात. आणि दहा बारा दिवस तर मी नदीत इलेच नाही. आज म्हटलं जाऊन बघूया काय आपल्याला भेटतं खेकडे. चला किती गावतात ते गावतात, चला तर जाऊया आणि बघूया सृष्टीला की निघतलो. तर मित्रांनो आम्ही चालता चालता आता बांधतलो आणि हे पगोले टाकतलो, कारण आता बरोच उशीर झालो आमका येऊक पण. आणि ऊन पण जबरदस्त हा, एकदम कडक. त्यामुळे चालता चालताच ह्या काम आटपून घेऊया. ह्या साईडने टाका, सृष्टी बांधता आणि असे सगळे आम्ही पगोले टाकून घेतलं बघा. टाकायची हे मी पगोले थोडेसे नवीन बनवलं आहे, कारण आधीचे होते ते बरेचसे खराब झाले, तुटले फाटले. त्यामुळे आता हे नवीन थोडेसे बनवलं आहे, थोडे जुन्यातले आहेत. तर आता आम्ही हे सगळे टाकून घेतो. चला आणि मग डायरेक्ट उचलूनच बघूया आपल्या किती कुर्ले गावतात ते. तर मित्रांनो आमचे आता तीनच पगोले शिल्लक राहले ना, तीन पगोले शिल्लक राहले. आता हय आपण थांबायचा एक अर्धा तास तरी थांबायचा, मिनिमम वीस मिनटं तर थांबायचेच लागतात. आणि त्याच्यानंतर उचलून बघायचे पगोले आपले किती कुर्ले गावतात ते. आता हे टाकून पुरे करतो होय आधी. बघा कसली जागा भारी वाटतं बघा, टाक एकदम ॲमेझॉनच्या जंगलात इल्यासारखे. ही सगळी कांदळवनाची जागा, झाडा पण ती सगळी मॅनग्रोव्हची बघा सगळे, एकदम थंड. ती बघ थंय एक कुर्ली आहे सृष्टीक दिसली, ते मी आधी धरतोय, मोबाईल ठेवतोय बंद करून, कारण असे वर चढलेले आता गावतले, कारण गरमी भरपूर हा.
तर आपली शेवटची ना हयत टाकी आता, ह्याच्या पुढे जाऊया नको, हयत टाक चल.
होय होय
आणि हयत आता सावळेक बसूया ना, चल.
होय.
तर मित्रांनो आम्ही मोबाईल बघित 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 रवलो आणि झालो आता अर्ध्या तासाच्या वर वेळ. तर चला आता पहिली ट्रिप मारूया, बघूया आपल्या किती कुर्ले गावतात ते. चला तयार आहे? झालं तयार? खाली वाक. हां चल. पगोली मोठीशी काढा. हो हो पहिल्यातच दोन एकदम.
बारीक.
दाखव मस्त दोन गावले, दोन पहिल्या त्याच्यात. घे घे घे, पडतली बाहेर पडतली, त्याच्यातच टाक नाही तर बघूया.
हा हा
त्या डब्यात टाकतं चालत. मग ही साईड त्या डब्यात घ्यायच्यात, फक्त मोठे घेतलं.
हा.
पहिल्याच पगोल्यात दोन गावले आपल्याक. ओपनिंग तर चांगली झाली आहे, ओपनिंग चांगलीच झालेली. मागाशी एक कुर्ले दोन तीन आपल्या वरती गावले ना.
होय.
दुसरी पगोली घे. वारो बा, आम्ही व्हिडिओ करू घेतलं आणि वारो बरो लहान नको घेऊ, छोटेवाले नाही घ्यायचे, टाकून दे, टाक.
काय?
लहानवाले मोठे जाऊन आमकाच गावतील मग.
हम्म. काय होय दिसला नाही वांगो चेतनाकडे वगैरे.
ओके हो हो मस्त मस्त, घे ह्याच्यात घे ह्याच्यात.
ये
ए बाहेर पडली लवकर घे, काढलं बाहेर ते का टाक.
थांबा.
पगोली ते फाटली वाटतं,
तकडे घेते तुमच्याकडे.
माझ्याकडे गेली बरी होती गो.
थांबा.
आपल्या तीन गावले ना, एकात नाही गावले, म्हणजे एक कवर झाली ती, नाही गावली त्याच्यात ते. पहिल्यात दोन, दुसऱ्यात काय नाही. घे. ओ ओ असा असा वा मस्त, दाखव दाखव कसली हा बघ, मस्त कडक एकदम भारी गावली. असेच गावान देत, असेच गावान देत मोठे मोठे. हा एकट्याक पण होलवून आज वांदे होतले. कॅमेरा धरूचो वारो बो हय तितको नाही जाणवणार, हयसून बाहेर गेलो ना का वारो जाणवतलो. थंड वाटता ना पण हय.
हम्म, झाडं आहेत.
अरे एकदम झाडात चललो आम्ही. घ्या खंय दिसली गो, मोठी आहे मोठी आहे, थांब धरूया तिका. घे आधी हे ते घे, पगोली घे आधी बघूया. हो हो बारक्यात बारक्यात घे, धरशील तिका.
हम्म, बघते की.
आकडी गया.
ही बघ ही बघ ही बघ कोय त्याच्या बाजू बघूया सृष्टी धरता काय. कुर्ली असा थंय आणि थंयच ती रमान रवली आहे ती दिसली आहे ती बघ पुढे आहे ती बघ. बघूया. हा धरल्या ना बाबा एकदा. कसली हा ब भारी जाना मोठी आहे बघ. बरं लक्ष पडलं हो, धारीचीच नजर घेऊन येईल.
आईस घेऊन जाय होती हो.
हा मग त्याचा आईस तोडलेल्यान वाटतं.
आईस घेऊन जाय ती बघा आता.
हम्म तिच्या तोंडात आईस हा ना. ए बाहेर टाक, खंय टाकतं बघ. शेपले मस्त आहे ती, धरलंच ते बरी होती ना, मोठी होती. हा बारक्यात घे बारक्यात. एका हातीन होडी वळना नाही गो. ना छोटी आहे, नको घेऊ टाक. दोन होते पण ते छोटे ना, तसे रशाविषयक ठीक होते ते, पण ते नको घेऊ.
हम्म एवढी
का उगाच
मोठे झाले काय गावची.
मोठे झाले काय डबल किंमत त्याची. नको घेऊ, टाक टाक. ही बघ, ही बघ, ही बघ, मोठी ती झाडावर दिसली. झाडावर कशी ह्या बघ
हम्म दिसली दिसली.
धरताला
चल.
फक्त तो सर आम्ही जायचं. वाईट थांब वाईट थांब, मग झाडावर वाईट थांब. पटकून घे पटकून घे. हा मस्त डबल गो. शिकलस तू आता, हुशार झालंस.
मोठे घेतले.
केवढी हा केवढी आ खतरनाकच हा. बघ कसली झाडावर येऊन होती.
उन्हात थांबलेले.
ऊन ऊन आता पाणी तापता ना म्हणून त्या अशा वर येऊन थांबतात ते. पाणी कमी झालं ना. खतरनाक गावले हा, खतरनाक भारीच गावले ना. ते थांबलेला तो काहीतरी फायदो झालो. बारकी बारकी हे कळत होती, एकदम बारकी नाही होती ती. सगळेच मोठे कसे गावतील होय तर. रशावाली गिरायका असतात आपल्याकडे.
घे दोनच घे, बाहेर कशी टाकतोस काय कळणार नाही. कारण केवढी कुर्ली गावली ह्या झाडात होती होय, त्यामुळे माका कॅमेऱ्यान दाखवूक गावले नाही. आणि सृष्टी त्या बाजूक बसता आणि बोललं असतं तर ती जाणार असते. केवढी आहे बघ साईज दाखव,
हो मोठी आहे.
कसली साईज आहे बघा, भारी गावली. अशीच वर इलेली होती, गेली,
बारीक.
बारकी होती ना.
चिंगड्या
बरी आहे बरी आहे, घे घे, मस्त आहे, घे. ह्या बाजून टाक हा पगडी, नाही तर थांब पुढे टाक, पुढे टाक, वाईट वाईट पुढे टाक, झाडात पडतली नाही तर. ह्याच बाजून टाक, इकडे टाक. तिथे झाडावर पडणार असते. वाकान वाकान जावचा लागता. अगदीच नाही असे ना आमका बरे गावले ना. घे ह्या बाजून घे, नको घेऊ लहान होते, टाक
पोगोलीपेक्षा ते ते दोनच गावले.
घे. काय नाही लहान लहान साईज खूपच आहे ना. वाटतं इतक्यात लहान साईज सगळे घेतलं असतं तर डबं भरलं असतं. काय ऊन लागता गो असा काय. ओ हो चिंगळे बघ कसले इले मस्त, एकच इली ना का दोन?
काय काय बघी होत्या टाकूनच डब्यातच.
टाक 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 याच्यात बघ, चल सावळे खत ना त्यांच्यात गावतात. घे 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 ते चांगले टाक. त्याच्यात दोन गावले, तसे गावले दोन दोन, पण ते बारके पहिल्यातच काय बरे गावले ते.
बारके म्हणजे अगदीच बारके नाही घेतलं, हे बघ बरी आहे.
हो बघलंय, एकदम बारके घेऊ पण नको. घे बरं लहान टाकून दे. तर मित्रांनो होय आता जरा वारो त्रास देतलो आणि ऊन पण लागता. घे पटकन घे, असं असं बरे नको त्याच्यात नको, त्याच्यात घे, त्याच्यात घे, नाही त्याच्यात घे.
हं बरी या.
लहान आहे ती, लक्षात नाही ना तुझ्या भाऊ, ते लोकलवाल्यांका थोडे टाकलं आणि ह्या साईडला थोडे टाकलं.
हो बा डेमेज
आधी हकडचे उचलून यावया, नंतर हकडचे उचलूया. थोडे थोडे आणि तकडे थोडे. बघूया हकडे काय गावतात. काय कशी चारच होत ना, एक दोन हो चारच असतं ते. काय नाही चिंगळे जमा करता. आता ह्या साईडनंच घे, पाणी तसं हिलंय नाही. घे असं त्याच्यातच घ्या, टाक. वाक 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 खाली वाक. या साईडने बोयटा बघ कसली घे. हो मस्त मोठी कसली आहे साईज भारी. टाक टाक. या साईडची एक राहू दे ना. अजून आपले तसे सात पगोले उचलूचे आहेत. इथे ही झाली काय, पण त्या साईडला आहेत आपले. घे असा बरी आहे, बरी आहे, मोठी आहे. नाही त्याच्यातच घे, टाक.
गेली बारकी.
ते एकदम बघूया आपल्या किती गावले पहिल्या ट्रिपीत. लांब गेली तर वड वड नाही तर वाऱ्यान होडी लांब जात. उंच वड उंच. हां जाणार असते ती. एक बरी आहे ना, घे नाही तर त्याच्यातच मग करते ॲडजस्ट.
दोन दोन
अडकली अडकली, हा टाक.
चिंगळे गेलो दोन उडा ओडीस चिंगळे उडान गेले दोन.
हां लांब धरून वडला तर जातले. पुढच्यात बघूया. डायरेक्ट आतमध्ये घ्यायची होडी घेत तरच ते गावतले तुका.
आधीच गेली ओढी.
घे, कुर्ली बरी गावली, मोठी आहे. अडकली अडकली. तर गडगडावलं असतं तर पुढची जातली. पडली, टाक टाक. बरी गावली. आता किती रवले? एक दोन तीन पगोले रवले आपले. शेवटचे तीन पगोल्यात किती गावतील? सहा. गेली वाटतं कुर्ली. एक बरी आहे. घे मग बघतोय, बाजू काढतोय. टाक. असं बरी आहे बरी आहे. बांधा घे. थंयसर पगोली येली दुसरी. पाक अडकलो होता तो वाटतं. पाकच अडकलो होतो बघ खालसून. टाक. दोन रवले अजून, चार रवलेले. मी म्हटलेलं तीनच रवले.
कुठे आले?
पुढची ती लक्षात नाही माझ्या. ह्या बाजून घे. कायच नाही होय. म्हणजे काय मी तर शेवटची रवली. तर मित्रांनो आपली आता शेवटची पगोली रवली पहिल्या ट्रिपीत. आणि मग एकदम बघूया आपल्या किती कुर्ले गावले ते. अरे बरी आहे बरी आहे. टाक. आज खाल्यान का? होय. तर मित्रांनो हे बघा आपल्या एवढे कुर्ले गावले. हे मी बांधान घेतले सगळे. आणि ह्या डब्यात बारके कुर्ले देवा. हे सगळे बारके बारके म्हणजे मीडियम साईज, हे बघा, शंभर ग्रॅमचे. तर ते सगळे हे बांधान घेतलं, हे नाही बांधतलंय, हे बांधते. मित्रांनो मी आता कुर्ले बांधान घेतोय, नाही तर ते एकामेकाक खातले.
बाहेर ये, बाहेर ये. ए, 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 धरल्या. कसली हा बो.
मोठी आहे. तरी अर्धा किलोची असत ना? नाही, चारशे ग्रॅम.
चारशे ग्रामची.
मस्त.
कसली केवढी हा बो ना, मस्त एकदम. आता आपण सगळे बांधण घेऊया. इतके बांधाचं दाखवलं तर व्हिडिओ आहे दोन तासाचो.
हो.
मी आता सगळे बांधण घेतोय. कधी पण नदीत बिदीत खाताना असं बाहेर टाकायचा व्हायचं, समजलं काय? चल सुरुवात कर.
घेवा आणि एवढी काय
मी आता निवळ घेतलंय. नको तू खात.
खूप हा भात भात हवं तर घ्या आणि.
असं शांत ठिकाणी खाऊक मस्त मजा वाटता. आता मी खातो आणि जातो. शेवटच्या ट्रिपिक बघूया आपल्या काय गावत आता. मित्रांनो आज आम्ही आणलो पेज उकड्या तांदळाची आणि आता भरपूर भूक पण लागली, त्यामुळे आता अजून एकच ट्रिप मारून घराक जायचा, कारण माझो आता जो स्टोनचो त्रास हा तो आता जरा जास्त दुखाक लागला, आता थार होणार नाही, त्यामुळे आता गप घराक जावच्या मार्गार असो. त्यामुळे आता ही पेज पितलो आणि पगोले उचलूया आणि घराक जाऊया. बघ आपल्या पहिल पहिल्या ट्रिपीत एवढे गावले ते बघ. आपल्या पहिल्या ट्रिपीत गावले आणि आता शेवटची ट्रिप उचलूया आणि घराकच जाऊया, कारण मी दोन तीन ट्रिपी मारतोय पण आज नाही शक्य होता, कारण भरपूर त्रास होऊ लागलो आता उन्हामुळे पण. त्यामुळे आता पेज पितोय आणि गप घराकच जाऊया ना.
हो.
चल बोत माका त्या ग्लासातून दे.
तुका घे.
होय केव्हा निवड.
आता ही शेवटची ट्रिप, शेवटची ट्रिप पहिलीच बघवली अरे कॅमी. तर आता आम्ही घराक चाललो, नाही तर अजून एक ट्रिप मारणार असतो, पण आता जास्त त्रास व्हायला लागला त्यामुळे इथून पळ काढायचो, बरोबर. आता बघूया आपल्या शेवटच्या ट्रिपीत किती कुर्ले गावतात. शेवटची म्हणजे तशी दुसरी ट्रिप नाही तर आपण तीन चार ट्रिपी मारतो मारतो ना.
हो.
काठीवर राहणार नाही हातीत काय करतो, भुकाव लागली या त्याच्यात. पेज माका वाटतं ती काय आथड्यांका पुरली नाही,
आणि काय घ्यायची.
माझ्या आधी घाणूक होई होती, आणलं व्हायचंच.
हम्म. आताच किती आधी ती सांगा.
ह्या साईडने घे घे ती बरी आहे. मळबट पण हा ना, पाऊस माका वाटतं लागतलो. चल. हा मस्त मस्त, मोठी आहे मोठी आहे. घे घे ते घे घे ती
पिंगुळ घेता.
येतले तशी धरबुडान येतली. सृष्टीचा काय समाधान झाला नाही गावले त्याच्यात, परत पगोले टाके होता.
हम्म.
खूप होय म्हणता, खूप पिशी भरान ह्या बाजून घे. असं दोनच नको नको, लय लहानत ना, घे नाही त्याचं बरं खाण्यालायक ते. त्याचं ना फ्लोट ना वरचा भँड तर जरा चांगला लाव होया, दिसणार नाही त्या पाणी लाल झाला. घे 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 बरी आहे. अशी शेवटची ट्रिप पण काय नाराज नाही हो. बरं तीन वाजता एक माणूस कुर्ल्या नेऊ घेतलो आणि हा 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 चिंगळे गेले चिंगळे गेले, घे घे घे.
बघू इथे. मग होते आता का त्याच्यात पडली तर गावात
अरे बा बरी आहे गो. <laughs> म्हटलं एकदम लहान पगोली ते ते तुटलीत ती ना, बदलू होई आता, रिजेक्ट करू होई ती का रिजेक्ट. वाका खोया पगोली उचल आणि माहीत वाक तसंच रे वाक. काय नाही बारकी टाकून दे, लहान होत ना नको घेऊ, टाकून दे. बारकेच होत ना तर बांधून टाक. एक बंडल झाला आपला उचलून. आता फक्त आपले बारा पगोले रवलेत, उचलूया आणि गप घराक जाऊया. घेऊ गया पुढची लवकर घाल आधी घे घे काय नाही. तर मित्रांनो आमचे आता शेवटचे सात पगोले रवले आहेत उचलूचे. हे बघ, लहानच आहेत, दोन गावले पण ते टाकून दे, बारकी घेऊच नको. मग एकदम बघूया घरी जाऊन किती आपल्या सगळे कुर्ले गावले ते. आता वारो पण भरपूर लगाक लागलो. एका हातीन होडी होलो आणि एका हातीन मोबाईल पकडू शक्य होणार नाही. ह्या बाजून घे. हा वा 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 मस्त मस्त भारी साईज
दिसता त्याचं.
दिसता. मग तू बसलंस एकदम पाटी तरी बरी आहे, साईज मोठी आहे ती. बरी आहे बरी आहे घे.
तर आपली रवली आता शेवटची पगोली, शेवट तरी गोड होता काय बघूया. तर आपला पाणी बिनी ना असा वा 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 शेवट गोड झाला. चला जाऊया आता गप घराक, आणि घराजवळ जाऊन दाखवतोय किती कुर्ले गावले ते. आता वारो पण भरपूर लागाक लागलो, होडी होलाक भारी पडतली. चला आधी जाऊया घराक. मित्रांनो आपल्याक बघा एवढे कुर्ले गावले. काय जातले एक पळाले ही बाहेर येतले.
ती गेली एक, आता बिळात गेली. चिमटो ना आणि तिच्या ते बघूया.
चल थांब थांब, हे बघ चिंगळे आहेत त्याच्यात. ते कुर्ली खायची रवली आहे ती.
उचू चिरवली चिमटो ना.
हो हो पाठीमागे उभं. हे बघ आपल्या हे एवढे कुर्ले गावले आहेत, ह्याच्यात आता बांधाचे पण आहेत माझे. हे बघ, आणि ह्याच्या मागच्या डब्यात आहेत ना ते ह्याच्यातच बघतो.
हम्म. हा.
काही बाजू काढूया मोठे मोठे, थांब मोठे मोठे बाजूकच काढते.
काढू होते.
तर मित्रांनो एवढे कुर्ले गावले. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि ह्यो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल.